आत्ता आम्ही बघा जेजुरीला जायसाठी निघालो आहे बघा. आणि ऑटोमधूनच चाललेलो आम्ही जेजुरीला खरं तर, कारण की बुलेरामधून मला सहन होत नाही, लागते मला बुलेरा, उलटी होते, म्हणून मग ऑटोमधूनच चाललेलो आम्ही. पुण्याजवळ एक कात्रज गाव आहे, तिथं थांबलेलं बघा. आणि तिथूनच मग जेजुरीला जायचं म्हटलं. तिथून जेजुरी एक 50-60 किलोमीटर अंतरावरती होते. आणि मग चाललेलं बघा आता आम्ही. आणि जाताना का नाही आजूबाजूचा परिसर म्हणजे निसर्गरम्य इतकं वातावरण होतं ना, ते खूप छान वाटत होतं. आणि खरं तर मला वाटत होतं की रील्स बनवावे खाली उतरून, पण म्हणले नको, आपण दर्शनासाठी चाललो आहे, आधी दर्शन घेऊया. तर चला मग नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बघा ते किती छान होतं बघा, आजूबाजूला डोंगराळ असं परिसर होता, आजूबाजूला डोंगर होती, दऱ्या होत्या. खूप छान असा प्रवास पण झाला आमचा, म्हणजे छान वाटत होतं ऑटोमध्ये बसून. गार वारं भरपूर म्हणजे लागत होतं, पण इतकं काय नाही वाटलं त्याचं, उलटीपेक्षा तर बरं आहे असं वाटलं. आणि आत्ता बघा घाट चालू झाला होता दोन्ही साईडला बहुतेक. आणि हा घाट आहे तो 7 किलोमीटर आहे असं आम्ही विचारलं त्या ऑटोवाल्याला, तर त्यांनी सांगितलं की हा घाट आहे तो 7 किलोमीटर अंतरावर आहे, इतका खोल आहे वाटतं. तर मग छान वाटलं जाताना आम्हाला. आणि खरं तर मला हे तुम्हाला सांगायचं आहे की मी किती आईच्या घरी असताना 7वीत किंवा 8वीत असताना जेजुरीला गेले होते. त्याच्यानंतर आत्ता चालले बघा लग्न झाल्यानंतर. जवळजवळ आमच्या लग्नाला किती 8वं वर्ष चालू आहे. आणि तेव्हा आम्ही दर्शनाला चाललेलो आहे जेजुरीला, दोघं जोडीने म्हटलं तर. तुम्हाला वाटेल की मग लग्न झाल्यानंतर गेला नव्हता का, तर नाही गेलेलो आम्ही, आता फर्स्ट टाईम आहे चाललेला आहे. आणि जाताना म्हणजे मला आठवतच नव्हतं, म्हणजे 7वीला 8वीला असताना कधी गेलेलं आईबरोबर, आणि ते माझ्या लक्षातच नव्हतं की घाट पण आहे. आणि तिथे गेल्यानंतर माझ्या थोडं थोडं असं लक्षात यायला लागलं की त्यावेळेला जाताना पण घाट होता. मी हे कशाला लक्षात ठेवते. मग तिथं गेल्यानंतर बरोबर मला थोडं थोडं आठवत होतं की ह्या साईडून जायचं आहे, मग असं म्हणजे थोडं थोडं आठवत होतं.
आणि आता बघा खूप गंमत झालेली. खरं तर पहिल्याच वेळेला गेल्यामुळं ह्यांना काही समजत नव्हतं कसं मला उचलून घ्यायचं. आणि नंतर ते जे फोटो काढणार होते त्यांनी सांगितलं की असं कडेवरती घ्या. मग त्यांनी मला कडेवरती उचलून घेतलं. आणि खरं तर मला भीती वाटत होती ते पाडतात का काय मला, कारण की म्हणजे मला वाटत होतं माझं वेट जास्त आहे त्यामुळं. पण कसं तरी चढलो पायऱ्या आणि आमचा प्रवास म्हणजे दर्शनाला तिथून सुरुवात झाली बघा. आणि छान वाटत होतं. जसं जसं म्हणजे नाही म्हणजे 8वीला 7वीला असताना काय असं इतकं वाटलं नव्हतं, पायऱ्या काय असं उड्या मारत पळत चढलेलं वरती. पण आता ते माझे पाय खूप दुखत होते जसं जसं वरती जाईल तसं. आणि धाप पण भरत होता भरपूर. आणि स्वरा आणि छकुली म्हटलं तर स्वरानं सगळ्या पायऱ्या तिनं चढल्या बघा, तिला उचलून पण घेतलं नाही काय नाही. आणि छकुलीला मधून अजून थोडं थोडं घेतलं असेल, पण तिनं पण तिचं तिचंच पायऱ्या चढल्या सगळ्या. आणि गर्दी खूप होती त्या दिवशी, बहुतेक पौर्णिमा पण होती बघा. आणि उन्हाचं कसलं ऊन कडक होतं. आणि ती हळद सगळ्या पायऱ्यांवरती होती, ती कितीतर वेळा माझा पायसुद्धा घसरला होता. त्यामुळे हळूहळू, आणि मला जास्त साडीची सवय नाही आणि त्यात पायऱ्या चढायच्या म्हणल्यानंतर ते पायात पायात अडकल्यासारखं होत होतं बघा. पण देवदर्शन करून खूप छान वाटलं. बाणाईचं पण दर्शन घ्यायचं होतं. आणि इथे बघा आता ते फोटो काढणार होते, ते म्हणत होते की स्वराचं आणि चकुलीचं ते तलवार हातात घेऊन फोटो काढणार काय. मग हे म्हणाले की होय काढूया म्हणाले. दोघींचे पण फोटो काढलेले आहेत बघा आणि आमचे पण काही काढलेले आहेत असं छान असा पेटा घालून, हे ते तुमच्याबरोबर मी शेअर करीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझा आवाज थोडा तुम्हाला चेंज येत असेल कारण की पाण्याचा थोडा फरक झालेला आहे आणि मला सर्दी पण आली आणि घसा बसल्यासारखा वाटतोय थोडा थोडा. छान असे फोटो काढून घेतलेले आहेत बघा, दोघींचे पण काढले आणि आमच्याही दोघांचे काढून घेतलेले. त्यांनी मला कडेवर उचललेले, तो पण एक फोटो आहे, ते तुम्हाला मी नक्की दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
इथं सराचं पण बघा. आणि ऊन भरपूर असल्यामुळं म्हणजे ते आम्हाला जातानाच म्हणले की फोटो काढून घ्या तुमच्या दोघांचे पण, कारण की येताना पूर्णपणे हळदीने सगळं भरलेलं आणि घामाचे सगळं घाम येऊ शकतो त्यामुळं. आणि आता वरती आलं बघा. वरती आल्यानंतर दर्शन हे खूप छान झालं आमचं आणि दर्शन झालं खूप छान. आणि हे बघा आता कसं हळदीने पूर्णपणे बघा सराला आणि छकुली पण पूर्ण पिवळं पिवळं झालेलं आहे. आणि एवढ्या एवढ्या माझ्या पुरी सगळ्या पूर्ण पायऱ्या त्यांचं त्यांनी चढल्या, त्यांना काही उचलून घेतलं नाही, थोडंफार घेतलं असं छकुलीला. माझं तर पूर्णपणे सगळं घामेघुम झालेले बघा. आणि इथं खरं तर मला खंडोबाचा व्हिडिओ करायचा होता, पण त्यांनी काय शूट करू दिलं नाही, त्यामुळं पूर्णपणे म्हणतात ना ती सोन्याची जेजुरी, तसं पूर्णपणे वरती गेल्यानंतर असं वाटतंय तिथून जायलाच नको, इतकं छान वाटत होतं. पूर्णपणे सगळीकडे हळद अशी सोन्यासारखी पसरलेली होती. आणि बघू शकता घामामुळे सगळा माझा अवतार कसं झालेला आहे, पूर्णपणे केस ही सगळी विस्कटलेली आहेत. आणि हे बघा पूर्ण गाव दिसत आहे, टेकावर उभं राहून तुम्हाला दाखवत आहे बाजूचं. ते बघा बाजूचं दृश्य कसं दिसत आहे. आणि इथून आम्ही पाठीमागे चाललेलो, कारण की ते फोटो कुठं काढलेले आमच्या लक्षातच येत नव्हतं. मग नंतर लक्षात आलं की ते खालती आहेत, मग नंतर तिथून आम्ही परत खालती गेलो. चल चल बाळा.
इथे बघा देवाच्या मूर्त्या खूप छान होत्या, देवाचे फोटो तसेच प्रसाद हे खूप छान तिथं होतं. आम्हाला पण म्हणजे मी म्हणतो त्यांना घेऊया, पण ह्याने म्हणले की नको, त्यामुळे मग राहू दिला आम्ही आणि फक्त देवाची घंटी तेवढी घेतली. आणि मग आता आम्ही परत कात्रजमध्ये येण्यासाठी चाललेलो बघा परत माघारी. तर व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.